नमस्कार मंडळी, आज 14 एप्रिल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. संपूर्ण देशभरात जल्लोषात बाबासाहेबांची जयंती उत्साहात साजरी केली जाते. भव्य मिरवणुका आणि अनेक उपक्रम राबवत ही जयंती साजरी केली जाते. आणि या जयंतीच्या उत्साहावेळी दिसणाऱ्या काही गोष्टी म्हणजे निळे फेटे, निळे झेंडे आणि सोबत जय भीमचा घोष. महाराष्ट्रातील आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते आणि आंबेडकरांशी भावनिक ऋणानुबंध जपणारे कोट्यावधी लोक एकमेकांना अभिवादन करताना jay bhim म्हणतात. एक दोन नाही, या jay bhim शब्दावरती हजारो गाणी तयार झालेत. तुम्ही सुद्धा स्टेटसला जेवढे काही स्टेटस बघितले असतील त्यातल्या बऱ्यापैकी स्टेटसला jay bhim हेच गाणं लागलं असेल. आता भीम या शब्दाचा अर्थ सगळ्यांनाच माहिती असेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं मूळ नाव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, म्हणून त्यांच्या नावाचा गौरव म्हणून आंबेडकरी अनुयायी एकमेकांना jay bhim म्हणून अभिवादन करतात. पण असा jay bhim सगळ्यात सुरुवातीला कोणी दिला, या jay bhim नाऱ्याची सुरुवात कधीपासून झाली, हीच स्टोरी पाहणार आहोत आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय .com अर्थात Carry On Marathi. चला तर थेट मुद्द्यावरती येऊयात. जय भीमचा नारा सगळ्यात पहिल्यांदा दिला तो आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते बाबू हरदास यांनी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दलितांच्या उद्धारासाठी महाराष्ट्रात अनेक चळवळी उभ्या केल्या. त्यातूनच त्यांनी काही दलित नेते उभे केले आणि त्यातलंच एक नाव म्हणजे बाबू हरदास. बाबू हरदास मूळचे कामठी आणि नागपूर या भागातले. इथल्या कार्यकर्त्यांना त्यांनी एकत्र केलं, त्यांचं संघटन तयार केलं. कार्यकर्त्यांना एकत्र करून आंबेडकरांचे विचार त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न बाबू हरदास करायचे. आणि याचवेळी आपल्या स्वयंसेवकांना त्यांनी एकमेकांना अभिवादन करताना राम राम नमस्कार हे म्हणण्याऐवजी jay bhim म्हणून अभिवादन करण्याचा सल्ला दिला. आता एखादा समोरून जर आपल्याला jay bhim बोलला तर त्याला आपण बलभीमनं उत्तर द्यावं असं त्यांनी सुचवलं होतं. पण नंतर जय भीमला जय भीमच उत्तर देण्यात येऊ लागलं आणि आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते एकमेकांना jay bhim या नावानं अभिवादन करू लागले. आता एकदा 1938च्या आसपास तत्कालीन औरंगाबाद जिल्ह्यात एका ठिकाणी आंबेडकरी कार्यकर्त्यांची एक सभा भरवली गेली होती. या सभेला स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उपस्थित होते. त्या सभेत भाऊसाहेब मोरे या एका कार्यकर्त्यानं उपस्थित सर्वांना आवाहन केलं की इथून पुढे आपण एकमेकांना अभिवादन करताना जय भीमचा नारा द्यायचा. आता बाबू हरदास यांनी जय भीमच्या नाऱ्याविषयी केलेल्या आवाहनाचं एक पत्र सुद्धा आहे, त्याचा फोटो सुद्धा अवेलेबल आहे. आता सर्व आंबेडकर चळवळीतील कार्यकर्त्यांनी एकमेकांना jay bhim म्हणून अभिवादन करायला सुरुवात केली. ही सुरुवात आंबेडकर हयात असताना झाली होती. मग कधी कोणता कार्यकर्ता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना jay bhim म्हणायचा, त्याच्यावरती बाबासाहेब फक्त स्मितहास्य करायचे. तेव्हापासून सुरू झालेला जय भीमचा हा नारा आज तागायत अविरत सुरू आहे. पण हा जय भीमचा नारा खऱ्या अर्थानं सुरू करणारे बाबू हरदास हे सुद्धा आंबेडकरी चळवळीतील एक महत्त्वाचे आसामी होते. 1939 मध्ये बाबू हरदास यांचं क्षयरोगाच्या आजारानं दुःखद निधन झालं. त्यांच्या मृत्यूनंतर बाबासाहेबांनी दिलेली प्रतिक्रिया बोलकी होती. बाबासाहेब म्हणाले होते, माझा उजवा हात गेलाय, असे बाबासाहेबांना जवळ असणारे बाबू हरदास यांच्यापासून जय भीमच्या या नाऱ्याची सुरुवात झाली. आता jay bhim हा फक्त नारा, अभिवादनाचं प्रतीक राहिलेला नाहीये, ती समग्र ओळख झाली. jay bhim हा क्रांतीचा, संघर्षाचा आणि आंबेडकरांच्या कारकिर्दीचा ज्वलंत आणि धगधगता इतिहास बनलाय. मध्यंतरी jay bhim नावाचा एक सिनेमा आला, त्याच्यातून सुद्धा jay bhim म्हणजे क्रांतीचं प्रतीक आहे हाच संदेश मिळत होता. तर असा हा आपला मानाचा jay bhim. डॉक्टर ambedkar जयंतीनिमित्त सर्वांना पुन्हा एकदा मानाचा jay bhim. बाकी मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, या व्हिडिओतली माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. जय भीमच्या कमेंट्सने आपला कमेंट बॉक्स फुल करून टाका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या कॅरी ऑन मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. jay bhim.